जय सियाराम. सत्कर्म म्हणजे फक्त दानधर्म नव्हे, तर प्रत्येक कृतीतून परमेश्वराचा भाव प्रकट करणे. ही कथा आहे एका शिष्याची, ज्याला आपल्या गुरुमुखातून सत्कर्माचा खरा अर्थ समजला. शिष्य गुरुकुलात येतात. गुरु ध्यानस्थ आहेत. शिष्य गुरुदेवाजवळ येऊन बसतात. गुरुदेव ध्यान करून बाहेर येतात. शिष्य दर्शन घेतात आणि गुरुदेवांना विचारतात, एक मनात प्रश्न पडलेला आहे. गुरुदेव, कोणता प्रश्न? शिष्य, सत्कर्म म्हणजे काय? गुरुदेव, म्हणजे फक्त शिकवण देणारे नव्हे, तर जीवनाची दिशा दाखवणारे असतात. गुरुदेव, मी रोज नामस्मरण करतो, पूजा करतो, पण मनात समाधान नाही, कारण मी काही मोठं कार्य केलेले नाही. सत्कर्म म्हणजे नेमके काय, मला सांगाल का? गुरु, वत्सा, सत्कर्म हे सोन्याच्या दागिन्यासारखं नसतं की सर्वांना दिसावं. ते सुगंधासारखं असते, दिसत नाही पण दरवळत राहते. सत्कर्म म्हणजे दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य आणणे, दुसऱ्याचे दुःख कमी करणे. तो लहान असो वा मोठा, मनातून केलेले कर्म ते ईश्वरापर्यंत पोचते. गुरु शिष्याला गावात पाठवतात. गुरु, जा वत्सा, आज तू सत्कर्म कर, पण लक्षात ठेव, कोणालाच सांगू नकोस की तू काय केलेस. शिष्य गावात जातो. एका वृद्धाला पाणी पाजतो, एका भुकेलेल्या मुलाला अन्न देतो आणि एका झाडाची सावली साफ करतो. शिष्य मनात, मी काही मोठे केलेले नाही, पण मनात एक वेगळाच आनंद आहे. शिष्य परत गुरुकुलात येतो. गुरु, वत्सा, आज काय अनुभवलेस? शिष्य, गुरुदेव, आज पहिल्यांदाच मन शांत झाले. काहीच विशेष केलेले नाही, पण एक समाधान आहे. गुरु हसतात. तेच सत्कर्म. जेव्हा आपण कोणासाठी काही करतो आणि बदल्यात काही अपेक्षा करत नाही, तेव्हा आपल्या अंतःकरणात भगवान जागृत होतात.
सत्कर्म हे बाहेरचे नव्हे, तर आतले समाधान आहे. सत्कर्म करायला मोठे धन लागत नाही, लागतं ते फक्त निर्मळ मन. गुरुमुखातून निघालेला एकच शब्द, करुणा, शिष्याच्या आयुष्य बदलून टाकतो. कारण जेथे करुणा आहे तेथे ईश्वर आहे आणि जेथे ईश्वर आहे तेथेच खरा सत्कर्म आहे. सत्कर्म केल्याने आपण इतरांना नव्हे तर स्वतःला उन्नत करतो. जय सियाराम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय सियाराम.